तर छगन भुजबळ नाराज आहेत की नाहीत त्यापेक्षा ते मंत्रिमंडळामध्ये आहेत असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. जर भुजबळांना वाटत असेल ओबीसी समाजावर अन्याय झालाय तर भुजबळ राजीनामा देणार का असा सवालही संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. तर संजय राऊत यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. छगन भुजबळ जर नाराज असतील तर ते त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार का, त्यांच्या समाजासाठी ते काम करत राहणार का आणि काम करत असताना सरकार ऐकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे तर मग ते मंत्रिपदाचा राजीनामा देणार का असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर त्यांचं समाधान. ते राजीनामा देणार आहेत का? जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झालाय हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे. मग महाराष्ट्र असेल किंवा देशातलं मंत्रिमंडळ असेल.